शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की द्यावा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण बघतो की महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे विदर्भाचा उत्तरेकडील भाग किंवा उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात पावसास अनुकूल स्थिती आहे आणि मुंबईसह पालघरच्याही काही भागात अनुकूल स्थिती आहे त्यामुळे पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात तयार होतंय आपण आत्ता जर मेघगर्जनेचा विजांच्या कडकडा असं पाऊस बघितलं तर थोडं नांदेड आणि चंद्रपूरच्या आजूबाजूने थोडं पावसाळी क्षेत्र आहे जे एक महत्त्वाचं पावसाळिक क्षेत्र आहे ते गुजरातवर राजस्थानच्या उत्तरेला मध्य प्रदेशच्या पूर्वेला आणि छत्तीसगडच्या उत्तरेला असं पावसाळी क्षेत्र आहे शिवाय बंगालच्या उपसागरात अंतर्गत भागात देखील एक मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण आहे म्हणजे एकूणच पावसासाठी अनुकूल स्थिती महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये आहे क्लायमेटचा केवळ आपण सात दिवसाचा अंदाज बघूयात विदर्भामध्ये उद्या जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज देण्यात आलाय मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात आणि उत्तर, भागा उत्तर महाराष्ट्र कोकणात देखील परंतु स्पष्ट दिसतंय आहे की पश्चिम महाराष्ट्रात थोडं पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे थोड्याफार फडकाने त्याच पद्धतीचं वातावरण आपल्याला सात तारखेलाही दिसतंय उत्तर महाराष्ट्र उत्तर मराठवाडा संपूर्ण विदर्भ आणि कोकणात मध्य महाराष्ट्रात देखील पावसात जोर राहील पश्चिम महाराष्ट्रात आणि दक्षिण मराठवाड्याच्या काही भागात पाऊस कमी असेल आपण आठ तारखेलाही बघतो की विदर्भाच्या पूर्व भागात उत्तर भागात पाऊस असणार आहे उत्तर महाराष्ट्रात थोडीफार पावसाची परिस्थिती असेल कोकणातही पावसात जोर राहील परंतु मराठवाड्याचा पावसात जोर आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसात जोर कमजोर असणार आहे आपण स्कायमेटच्या अंदाजानुसार बघतो विदर्भात हलकं वातावरण राहणार आहे उत्तर महाराष्ट्रात हलकं वातावरण राहील कोकणात मात्र जोरदार सरींची शक्यता आहे नऊ तारखेला मात्र मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसात जोर कमीच आहे सहा तारखेला देखील मराठवाडा उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र पावसाचा जोर कमी आहे थोडं पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आहे आपण बघतो विदर्भाच्या पूर्व भागात आणि कोकणात देखील पावसात जोर कमी होतोय महाराष्ट्राच्या मराठवाडा मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र को पश्चिम महाराष्ट्रात पावसात जोर कमी होतोय बारा तारखेला पुन्हा एकदा थोडा पूर्व विदर्भाकडून जरी पाऊस वाढत असला तरी देखील कोकणात आणि पूर्व विदर्भातच पावसाचा जोर आहे बारा तारखेला महाराष्ट्राचा पावसाळी खंड मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र तयार आहे याचा प्रभाव हळूहळू तेरा तारखेपासून कमी व्हायला सुरुवात होईल सहा तारखेला आपण बघतो महाराष्ट्रामध्ये उत्तर मराठवाडा विदर्भ उत्तर महाराष्ट्र कोकण असं पावसा वातावरण आहे विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र कोकणात पावसात जोर आहे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी आहे सात तारखेला आठ तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र विदर्भ कोकणात पावसाचा जोर आहे इतरत्र पावसात जोर कमी नऊ तारखेला मात्र उत्तर मराठवाडा विदर्भ पूर्व विदर्भ खास करून आणि कोकणात पावसात जोर आहे त्यामध्ये थोडं बीड आणि अहिल्यानगरच्या भागात किंवा छत्रपती संभाजीनगरच्या भागात पावसाळी प्रमाण वाढू शकतं विदर्भ उत्तर मराठवाडा मध्य महाराष्ट्रात किंवा कोकणात पावसाचा जोर हा दहा तारखेला असू शकतो अकरा तारखेला पावसाचा जोर कमी आहे बारा तारखेला थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पाऊस असू शकतो मात्र केवळ कोकणात पावसात जोर आहे आपण बघतो की विदर्भ कोकण उत्तर महाराष्ट्र थोडं नांदेड लातूरच्या भागातही पावसाची शक्यता उद्या आहे यदा कदाचित सात तारखेला या मॉडेलच्या अंदाजानुसार जर विदर्भात कमी दाबाचा प्रभाव निर्माण झाला तर कोकण पश्चिम महाराष्ट्र थोडं पूर्व विदर्भ संपूर्ण विदर्भ आणि पूर्व मराठवाडा या ठिकाणी पावसाचं वातावरण राहील पूर्व विदर्भात त्याचा प्रभाव अधिक राहील आठ तारखेला देखील पूर्व विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे कोकणातही हलक्या ते मध्यमसरी होतील नऊ तारखेला हे क्षेत्र महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात प्रभाव टाकण्याची शक्यता आहे त्यामुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडून मुसळधार पावसाची शक्यता कायम आहे कोकणातही पावसात जोर वाढेल आपला सर्व अंदाज या मॉडेलवर अवलंबून आहे थोडं नंदुरबार धुळे नाशिक पश्चिम आणि कोकणात पावसाचा जोर दहा तारखेला राहू शकतो थोडा अकरा बारा तेरा तारखेला पावसात जोर कमी होतोय महाराष्ट्रामध्ये परंतु उर्वरित भारतामध्ये पावसात जोर तेरा तारखेपासून पुन्हा वाढायला सुरुवात होणार आहे आणि मी असं सांगितलेलं आहे की सकाळच्या व्हिडिओमध्ये दे देखील सतरा अठरा तारखेला बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्राच्या दक्षिणेकडून पावसाचा प्रभाव वाढायला सुरुवात होणार आहे मान्सून ट्रप जशी मा भारतातून महाराष्ट्रातून पुढे सरकली तसं संपूर्णपणे सातत्याने पूर्व उत्तर भारतातच पाऊस पडतोय दक्षिण भारतात पावसाची पूर्ण उडीप होती मात्र ह्या वातावरणात बदल हा सतरा अठरा तारखेला होणार आहे आपण या मॉडेलचा अंदाज पाहत असतो आपल्याला दिसते मराठवाडा विदर्भ उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र कोकण म्हणजे एक अंदाज आता बदलतोय म्हणजे जो अंदाज आपल्याला कालपर्यंत दाखवला जात होता त्यापेक्षा बेटर परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण होते आहे पुढच्या पंधरा दिवसामध्ये म्हणजे याचा अर्थ वातावरणात पॉझिटिव्ह बदल होणार आहे आज महाराष्ट्रामध्ये थोडं मराठवाडा उत्त विदर्भ या भागामध्ये पाऊस झाल्याची माहिती शेतकऱ्यांनी काही व्हिडिओंच्या माध्यमातून कळवली आहे थोडं विदर्भातही आता पावसाचं वातावरण काही भागांमध्ये आहे कोकणातही म जोरदार मान्सून सरी होत आहेत उद्या थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसात जोर राहण्याची शक्यता आहे यामध्ये थोडं वर्धा गोंदिया नागपूर गडचिरोली मराठवाड्यातही थोडं छत्रपती संभाजीनगर बुलढाणा अकोला जळगावच्या काही भागात नांदेडच्या काही भागामध्ये लातूरच्या काही भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे कोकणात उद्या देखील जोरदार सरी राहण्याची शक्यता आहे उशिरा थोडं नांदेड चंद्रपूरकडे पावसाचं वातावरण होईल रात्री उशिरा उद्या विदर्भाच्या पूर्व भागात पावसाचं वातावरण वाढण्याची शक्यता आहे आपण सात तारखेला बघतो मराठवाड्याच्या बऱ्याच भागात विदर्भाच्या बऱ्याच भागात कोकणात जोरदार पाऊस येण्याची शक्यता आहे हा पाऊस आपण बघतो की जवळपास बीड नांदेड लातूर चंद्रपूर गडचिरोली यवतमाळ वर्धा नागपूर भंडारा गोंदिया अमरावती अकोला बुलढाणा या भागात असणार आहे आणि दाबाचं क्षेत्र जर या भागातून सरकत असेल तर सात तारखेला रात्री आणि आठ तारखेला विदर्भाच्या काही उत्तरेकडून फार मोठं पावसाळी क्षेत्र निर्माण होऊ शकतं मुसळधार पाऊस विदर्भाच्या उत्तरेकडील भागात निर्माण होऊ शकतो असा अंदाज आहे त्यामध्ये उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्हे आणि संपूर्ण विदर्भातील जिल्हे समाविष्ट आहेत पण मी यापूर्वी सांगितलंय मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि पश्चिम महाराष्ट्रात पाऊस सातत्याने कमी असं दाखवला जातोय आपण नऊ तारखेला पहाटे देखील बघतो की सकाळीच बघतो नंदुरबार धुळे आणि जळगाव किंवा अकोला अमरावती नागपूर भंडारा गोंदिया या ठिकाणी ज जल... अजूनही मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली जाते आणि आपण बघतो नऊ तारखेला देखील नाशिकसह छत्रपती संभाजीनगर जालना बुलढाणा अकोला अमरावती नागपूर वर्धा जळगाव बुलढाणा धुळे नंदुरबार नाशिक संपूर्ण कोकण या भागात पावसात जोर राहणार आहे यापूर्वी मी अनेक व्हिडिओमध्ये हे मान्य आहे की महाराष्ट्रातील पाऊस दहा तारखेपासून कमी होईल थोडं पश्चिम महाराष्ट्रातलं वातावरण दहा नंतर बदलायला सुरुवात होईल थोडे विरळ पाऊस पश्चिम महाराष्ट्रात सुरू होऊ शकतो आपण बारा तारखेलाही बघतो तहिल्यानगर बीड लातूर धाराशिव सोलापूर या विभागात वातावरण वाढू शकतं बारा तारखेला दक्षिण कोकणात पाऊस वाढू शकतो तेरा तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्रात लातूर धाराशिव सोलापूर सांगली सातारा कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्ग या भागात पाऊस वाढणार आहे सधारण असं मला दिसतंय की दहा तारखेला उत्तर महाराष्ट्रातून म्हणजे महाराष्ट्र उत्तरेकडील पाऊस कमी होतोय तर दक्षिणेकडे थोडं पावसाळी वातावरण बनायला सुरुवात होते व्हिडिओ पाहण्यासाठी आपण बघतो सतरा तारखेला दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे याच भागात हे प्रमाण अहिल्यानगर बीडपर्यंत पोहोचेल रायगड पुण्यापर्यंत म्हणजे महाराष्ट्रामध्ये पावसाचे प्रमाण दक्षिणेकून वाढायला सुरुवात होईल आणि मी जसं म्हणालो दक्षिणेकडे म्हणजे अहिल्यानगर बीड नांदेड परभणी लातूर धाराशिव सोलापूर सांगली कोल्हापूर पुणे सातारा या भागात जो पाऊस कमी आहे आता सातत्याने तो कमी दाखवला जातो आहे या ठिकाणी खंडच दाखवला जातो जवळपास तर तो खंड जो आहे तो कमी होणार आहे मग ह्या भागात पाऊस साधारण दहा तारखेनंतर वाढायला सुरुवात होईल आणि अं याच्या उलट विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील पाऊस कमी होणारे उत्तर कोकणातला पाऊस कमी होणार आहे असं एक चित्र आता बदलणार आहे आणि हळूहळू जसं आता आपण बघतो की दक्षिणेला हा सुरू झालेला पाऊस हळूहळू हा उत्तरेकडे सरकेल म्हणजे त्याही भागात नंतर पुन्हा पावसाला सुरुवात होऊ शकते अपना आज माहिती महत्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सब्सक्राइब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराज